आता आपण काय करतोय?
आता कढई ठेवते तेल तापायला.
अच्छा, म्हणजे आपल्याला आता वजडी तिखटमध्ये करायची.
हां, तेल टाकतो आता.
तेल कुठलं ते विचारतात असं.
तू सांग आता. आता बनतोय वजडी मसाला.
अच्छा, सावजी.
हे आलं लसूणची पेस्ट. आता हे कांदा टोमॅटो पेस्ट आहे.
ही नागपूरची पद्धत.
हां.
तुम्ही प्रॉपर नागपूरचेच का?
हां. आता हे सावजी मसाले, ह्याने ॲसिडिटी वगैरे काही होत नाही. आयुर्वेदिक मसाले आहेत हे जास्त.
सावजी मसाले.
सावजी मसाले.
हां,
हे तुम्ही तुमचं घरी करता का सगळं?
घरगुती बनवतो आम्ही.
सावजी मसाला इतर मसाल्यांपासून कसा वेगळा असतो?
त्यात सगळं भाजून टाकते तर आणि त्यात जास्त गरम मसाले असते ते.
गरम मसाला.
20 कमी केले तरी
आणि ह्याच्यात खोबऱ्याचा अजिबात वापर होत नाही ग्रेव्ही घट्ट करण्यासाठी.
अच्छा,
आता हे पूर्णपणे परतून गेलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं वजडी बनायला किती टाइम लागतो?
वजडी बनायला 10 मिनटं बॉईल झाली की.
आणि साफ करायला किती वेळ लागतो? खूप वेळ लागतो ना?
साफ करायला खूप वेळ जातो.
ही आपली आली वजडी.
हे फक्त फ्रायमध्ये बनते की ग्रेव्हीमध्ये बनते?
थोडी ग्रेव्ही, मीडियम ग्रेव्ही.
लपलपीत.
हा रस्सा
थोडा मीडियम. लायटर देऊ?
ती तवा गरम नाही होत आहे ना.
हे झालेली आहे बघा.
Thank you दादा.
आता रेडी आहे की आपल्याला थोडा वेळ गरम करावं लागेल त्याला?
नाही, आता ही गरम थोडी उकळी होस तर एक उकळी आली की झाली.
उकळी एक आली की झाली.
अरे
तेल येतं आता त्याला, तर्री येईल, तर्री येईल.
तरी येते त्याला.
दोन्ही तांदळाच्याच पाहिजेत ना तुम्हाला याच्यावर.
झाली झाली.
अशी तर्री येईल सेम ही अशी.
अरे
हा, सेम जसं गार होईल तसं तर्री येते आता.
थंड झाल्यावर तरी येते त्याला.
तेल सोड.
जेवढं शिजन तेवढी तर्री आहे.
आणि हे जर कोणाला खायचं असेल पुण्यामध्ये तर कसं कॉन्टॅक्ट करावा?
हां हां, तुम्ही ऑर्डर करू शकतात ना नंबरवर, कॉन्टॅक्ट नंबर आहे.
नंबर आहे आपल्याकडे, कॉन्टॅक्ट नंबर आहे
नंबर सांगा.
Number 7678051863.
हे तुमचं कोणता ॲड्रेस आहे की ऑर्डर देऊनच बनवावं लागेल?
ऑर्डर देऊन.
बोला ताई.